TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ केवळ एक राजकीय बातमी नाही. आजचा हा विषय तीन निष्पाप जीवांचा, तीन कुटुंबांच्या आयुष्याचा, तीन घरांवर कोसळलेल्या दुःखाच्या डोंगराचा. आज आपण बोलणार आहोत पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या छोट्याशा गावात घडलेल्या त्या हृदयद्रावक घटनेबद्दल, जिथे बिबट्याच्या हल्ल्यात रोहन बोंबे, शिवन्या बोंबे आणि भागुबाई जाधव यांना आपले प्राण गमवावे लागले. ही घटना केवळ वन्य प्राणी हल्ला नाही. ही घटना आहे प्रशासन, व्यवस्था आणि समाज म्हणून आपण कुठे कमी पडलो याचा आरसा. मित्रांनो, कल्पना करा, एक शांत गाव, नेहमीसारखा दिवस, घरची कामे, शेतात जाण्याची लगबग आणि अचानक क्षणात सगळं संपून जातं. बिबट्याचा हल्ला. कोणालाही वेळ नाही, कोणालाही बचावाची संधी नाही आणि मागे उरतात ते रडणारे कुटुंबीय, अनाथ झालेले स्वप्न आणि आयुष्यभराची पोकळी. रोहन बोंबे कुटुंबाचा आधार, शिवण्या बोंबे घराचा प्रकाश, भागुबाई जाधव अनुभवाचा खजिना. तीन पिढ्या, तीन वेगळ्या भूमिका आणि एकाच घटनेत तीनही संपून गेल्या. मित्रांनो, आज महाराष्ट्रात वन्य प्राणी आणि मानव यांच्यातील संघर्ष वाढत चालला आहे. जंगलं कमी होत आहेत, शेती वाढते, वस्त्या वाढतायत आणि बिबट्याला दोष देणं सोपं असलं तरी मुळात दोष आहे तो नियोजनाचा, दुर्लक्षाचा आणि वेळेवर उपाय न करणाऱ्या व्यवस्थेचा. शिरूर, आंबेगाव, जुन्नर इथं अशा घटना नव्या नाहीत, पण प्रत्येक वेळी प्रश्न तोच, कोण जबाबदार आणि पुढे असे प्रसंग टाळण्यासाठी ठोस उपाय कधी होणार? मित्रांनो, अशा दुःखद प्रसंगी खरी ओळख पडते ती नेतृत्वाची. जेव्हा कुणाचं घर उद्ध्वस्त होतं तेव्हा केवळ शासकीय कागदपत्र नाही, तर माणुसकी लागते, धीर देणारे शब्द लागतात आणि तात्काळ मदतीची गरज असते. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेतर्फे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या तीनही पीडित कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. ही मदत केवळ आकडा नाही, ही मदत म्हणजे तुम्ही एकटे नाहीत हा दिलासा आहे. संकटात शासन आणि संघटना तुमच्या पाठीशी उभी आहे हा विश्वास आहे. मित्रांनो, यावेळी एक महत्वाचा क्षण घडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे स्वतः पीडित कुटुंबियांशी संवाद साधला. राजकीय भाषण नाही, औपचारिक शब्द नाहीत, तर थेट मनातून निघालेली वेदना. ही घटना अत्यंत दुःखद आहे. राज्य शासन आणि शिवसेना तुमच्या पाठीशी उभी आहे. हा संवाद केवळ शब्दांचा नव्हता, तो होता मनाचा आणि माणुसकीचा, वेदनेला आधार देणारा. ही आर्थिक मदत आमदार शरद सोनवणे आणि युवासेना मराठवाडा निरीक्षक बाजीराव चव्हाण यांच्या हस्ते सुपूर्त करण्यात आली. यावेळी युवासेना पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक, जिल्हा व तालुका पदाधिकारी, सरपंच, पंचायत समिती सदस्य आणि असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही केवळ उपस्थिती नव्हती, ही होती संवेदनशीलतेची उपस्थिती आणि दुःखात सहभागी होण्याची भावना.
हा, आपण तिकडे गेलो तेव्हा त्यांना सांगितलं होतं ना?
हो साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आलेलो आहोत आता इथं. ती जी तुम्ही जे बोललात आणि त्याच घरामध्ये उभा राहिलेलो आहोत आणि ती मदत पण घेऊन आलेलो आहे. तर आमदार साहेब बोलतायत, आमदार साहेब बोला.
साहेब, शरद सोनवणे बोलतोय साहेब. जय महाराष्ट्र. साहेब, विषय असा आहे की ह्या कुटुंबाला आपण ज्याप्रमाणे आपण बोललो होतात त्या पद्धतीची मदत आम्ही घेऊन आलेलो आहे आपल्या सर्वांच्या तुमच्या सांगण्यावरून. आणि हे कुटुंब आता भेटले ते आपल्या सर्वांचे तीन कुटुंब आहेत. एका महिन्यामध्ये तीन बळी गेलेले होते दिवाळीच्या दरम्यान. आपण स्वतः इथं आला होता, तिथं त्या कुटुंबाचं घर पाहिलं, इथं तुम्ही बसला होता मांडी घालून.
हे सगळं घटना घडली, त्यामुळे आम्ही फार तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत आणि यापुढे अशा घटना होऊ नयेत यासाठी देखील मुख्यमंत्री महोदय, आम्ही सगळ्यांनी यावर सर्व गांभीर्याने घेतले आणि शरद सोनवणे आमदार आपले या ठिकाणी सगळं जे काही बिबट्याचं भय सुरू आहे, भीती, भयमुक्त वातावरण झालं पाहिजे आणि अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये.
ते शैलेश भुंबे आपले त्या मुलीचे वडील.
हो.
नमस्कार सर.
त्यांची पण मुलगी, छोटी मुलगी होती ना?
हा, मुलगी होती, बरोबर.
हो, 7 वर्षाची.
त्याची आई त्या दिवशी भेटली होती.
हा, बरोबर बरोबर.
साहेबांच्या लक्षात आहे सगळं.
तर तुमच्याही दुःखामध्ये आम्ही कुटुंबियांच्या आम्ही सहभागी आहोत आणि आम्ही तुमच्या पाठीशी कायम आहोत. ठीक आहे, आता झालेली घटना दुर्दैवी आहे, परत येणार नाही, परंतु असे होऊ नये यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू.
साहेब.
आणि तुम्हाला नेहमी तुमच्या पाठीशी कधी कधी काही लागलं तर तुम्ही आम्हाला कधीही सांगा.
बागुबाई जाधव.
आमचे आमदार शरद आहेत, बाजीराव आमचा आहे आणि आमचे पदाधिकारी तिथले शिवसेनेचे आहेत, बिलकुल आपल्या पाठीशी.
साहेब, धन्यवाद याबद्दल. फक्त आता एक विनंती आहे, काही जी आमचे युवक उभे राहिले होते आमच्यासोबत, ते जे आंदोलन झालं ना, ते फॉरेस्टचे गुन्हे दाखल झालेले, फक्त बस तेवढे ते मागे घ्यावा, एवढी एक विनंती आहे आता.
ते फॉरेस्टचे गुन्हे मागे आपण घेऊ, आपण त्याच्याबद्दल कारवाई, गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया करू. हा? ठीक आहे.
मित्रांनो, हा प्रसंग आपल्याला अनेक प्रश्न विचारायला भाग पाडतो. वन्यप्राणी संरक्षण आणि मानवी सुरक्षितता यामध्ये समतोल आहे का? प्रशासन सज्ज आहे का? गावागावात सतर्कता आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण समाज म्हणून संवेदनशील आहोत का? अशा घटनानंतर केवळ शोक व्यक्त करून थांबायचं की कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी दबाव निर्माण करायचा, हा प्रश्नही आपल्यासमोर उभा राहतो. राजकारण येतं आणि जातं, पण समाजकारण कायम राहतं. एकनाथ शिंदे यांची भूमिका महाराष्ट्राने वारंवार पाहिली आहे. पूर असो, अपघात असो, आत्महत्या असो किंवा नैसर्गिक आपत्ती असो, ते नेहमी माणसांच्या सोबत उभे राहिले आणि प्रत्यक्ष मदतीला प्राधान्य दिले. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा. अशा सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी TCN news चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत आणि समाजापर्यंत नक्की शेअर करा, कारण एक शेअर, एक आवाज कदाचित उद्या कुणाचं आयुष्य वाचवू शकतो. आम्ही पुन्हा भेटू उद्या नव्या घडामोडींनिशी. तोपर्यंत आपली काळजी घ्या, सतर्क रहा आणि माणुसकी जपा. धन्यवाद.
यांना पुढे.